झाला का चहा, झाला का शांता?
नाही ना, व्हायचाच आहे, आता ठेवते ना.
का केली तर तू वावरातून आली ना, का केली? हं? पहिले चहा ठेवायला पाहिजेत होता ना.
हो, तर तुम्ही यायचे होते तर म्हटले आंघोळ करून घेते. हं, असं कच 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 लागत होता अंग. तर आंघोळ केली बाबा. बनवते ना आत्ता पटकन.
आणि हा सोनू आला की नाही वावरातून?
आला आला, मी आली ना तेव्हाच आला.
कुठं आहे तर?
आहे आहे, जेवण करत आहे.
काहून तिथं जेवण नाही मिळालं का त्याला?
अहो, दुपारी दिला जेवण, आता मुलांना भूक नाही लागत का? जेवत आहे.
जेवण झालं का इकडे पाठव माझ्याकडे.
अहो, जाऊ द्या ना आता, आता कशाला त्याच्यावर रागवता? मी बोलली ना त्याला. धुवा ना तुम्ही हातपाय वगैरे धुवा नाही का? आंघोळच तर केली असते मस्त. हं?
नाही नाही, मी आंघोळ बिंघोळ काही करत नाही, हातपाय धुतलं ना.
असं म्हणजे हातपाय धुवून झाले तुमचे नाही?
काहून, तुला हातपाय धुतल्यासारखा दिसत नाही का मी?
आता मला माहित नव्हतं ना तुम्ही हातपाय धुतले की नाही म्हणून, म्हणून विचारले बापा. पहिले चहा बनवून देते तुमच्यासाठी, तुमचा दिमाग शांत करते. आता येता बरोबर चहा मिळाला असता तर दिमाग शांत झाला असता यांचा. थोडासा का लेट चहा दिली, झाला भडकले.
अरे बापरे, दुखणं भरला रे माणसाला. कोण बेल मारून राहिला बापा? या या, कोण आहे तर? दरवाजा खुल्लाच आहे, या. अरे सरपंच भाऊ, या या या. अरे शांता, एक कप जास्तीचा चहा बनवशील, सरपंच भाऊ आले.
हो, बनवते.
अरे शांताराम, कशाला चहा? हं? नाही नाही, राहू दे चहा, नाही चहा राहू दे, असू दे चहा. अजी सरपंच भाऊ, चहा बनवायला आताच गेली शांता इथून, चहा बनवतच आहे. हं? म्हणून म्हटलं एक कप जास्तचा चहा बनव. असं असं, तर मग ठीक आहे, नाही तर स्पेशल माझ्यासाठी नको रे बाबा. काहून भाऊ, हं? काहून तुमच्यासाठी नको स्पेशल? रोज येता का आमच्याकडे? आम्ही आलो म्हणजे कसे चहा बनवता मग? हं? चहा पिल्याशिवाय तर जाऊ नाही देत. अरे शांताराम, चहाचाच मान आहे ना, मान आहे कशाचा? बरं वाटते आपल्या घरी कोणी आले, चहा पिऊन गेले तर, नाही का? आले आणि चहा वगैरे नाही दिलो आपण तर कसं बरं नाही वाटत आपल्याला. तर मग सांगा बरं, मग तुम्ही म्हणता कशाला चहा नको बनवू, हं? हो हो बाबा हो, ठीक आहे ठीक आहे, बनव बनव आणि पिऊनच जातो. हां शांताराम, एक बोलू का? नाराज तर नाही होशील? नाही ना, नाराज कशाला होईन? हं? जो म्हणायचा आहे तो म्हणा. बघ शांताराम, आता तुझा सोनू आला होता आमच्या वावरामध्ये, तो खूप घाबरला आहे. हं? मी घरी जाईन तर माझे पप्पा माझ्यावर रागवतील असा म्हणत होता, म्हणून मी ना आलो. हं? त्याच्यावर रागवू नको. आता तो मोंटू ना त्याचा मामाचा मुलगा, ते दोघेही आले ना, म्हणून त्याच्या बरोबरीनं तो पण आला. हं? त्यानं त्या मोंटूनं फोर्स केला त्याला चल चल म्हणून, नाही तर तो घरच्याच वावरात येत होता खरं. सांगितलं मला झाबरूनं सगळं. आणि आमच्या वावरात आला तर काही त्याला जास्त काम नाही सांगितलं आम्ही. हं? का आम्हालाही समजते कशा पद्धतीनं मुलांना कामं सांगायचं म्हणून. आणि शांताराम, दुसरी गोष्ट तर समज येते पोरांना, हं? दुसऱ्याच्या वावरामध्ये काम केल्यावर समज येते की आपल्या वावरात आपण कसे कामं करतो आणि दुसऱ्याच्या वावरात कसे कामं करावं लागतात म्हणून. तर म्हणून म्हणतो तू रागवू नको बापा, हं, सोनूवर. नाही नाही, कशाला रागवू? काही दुसऱ्याच्या वावरात गेला होता का? तुम्ही पण आपलेच, हं? तुमच्याच वावरात आला होता ना तो. काय आहे सरपंच भाऊ, दिमाग काऊन खराब झाला माणसाचा?
एकही मजूर भेटत नाही आहे. घरच्या घरी तुळी लावत आहो आम्ही. त्याच्यामुळे दिमाग खराब झाला माणसाचा. अरे हो, का करते, माझाही तोच आहे हाल, हं? एक मजूर नाही मिळाला म्हणून म्हणलं झाबरूला, पाय रे बाबा आता तूच पाय. तर त्या नाही पट्ट्यानं या पोरांना आणला. मी का म्हणतो सरपंच भाऊ, आता उद्याचा दिवस आहेत आमच्या तुरी लावायच्या, हं? मग जर येईल सोनू, त्याची इच्छा तर येईल तुमच्या वावरामध्ये. नाही नाही, त्याची काही गरज पडणार नाही. आता आता जातो मी बाहेर गावी, ह्या बाजूच्या गावी जातो, तिथले आणतो मजूर. हे गावचे मजूर ना मातून गेले आहेत. जिथं दोन पैसे जास्त रोजी भेटले तिकडे पळून राहिले. मग केलं ना का या सोनूनं काम बरोबर केलं? हो हो, करत होता बरोबरच काम. त्याला तुरी धुऱ्यावर मांडायला सांगितलं तर एका एका जागी 10-12 दाणे मांडत होता. त्याला तुरी मांडता नाही येत. आमच्या घरी कसे शांतच मांडते तुरी, आम्ही वगैरे मांडत नाही, आम्ही माती टाकायचं काम करतो. हो हो, बरोबर आहे. मग इंदूनच मग टिपसलं, मग नंतर म्हणला मातीच टाका तुम्ही, मग इंदू लावेल म्हटलं तुरी.
पप्पाजी, मला बोलवले?
हो हो.
काय झालं पप्पाजी?
अरे रे, घाबरू नको, काही बोलत नाही, काही म्हणत नाही बापा तुला, घाबरू नको. ते सरपंच भाऊ आले बोलवायला तुला, उद्या वावरामध्ये येशील का म्हणत आहेत तुळी लावायला. काय म्हणते मग, जाशील का?
नाही नाही काकाजी, घरच्या वावरामध्ये आहेत तुडी लावायच्या आमच्या.
नाही नाही सोनू, मी बोलवायला वगैरे आलो नाही. शांताराम तुझी फिरकी घेऊन राहिला. मी तर रोजीचे पैसे द्यासाठी आलो.
द्या ना, पप्पाजीकडे द्या.
नाही नाही, माझ्याकडे कशाला, तूच ठेव आपल्याजवळ. हां, तुला लागतील नाही का शिक्षणासाठी, ठेव आपल्याजवळ.
पप्पाजी, तुम्ही नाराज तर नाही ना, मी काकाच्या वावरामध्ये गेलो होतो तर?
नाही नाही सोनू, नाराज वगैरे नाही, पण मी का म्हणतो, घरी कामं असल्यावर कोणाच्याही वावरामध्ये जायचं नाही. ठीक आहे, आपल्या घरी कामं नाही तर मग ठीक आहे. हं, गेलास तर वावरामध्ये काम करायलाच गेला होता ना, काही चोरी बिरी करायला गेला होता का? तर घाबरून राहिला. आणि पहिली गोष्ट, घरून घरी सांगून जायचं की मी यांच्या वावरामध्ये जात आहो, हं, मला बोलवलं तर. ठीक आहे ना?
हो हो पप्पाजी.
अरे सोनू, चहा नाही बरं?
हो, येतो मम्मी, येतो.
काही म्हण शांताराम, हं? तुझे दोनही पोरं ना हुशारही आहेत आणि ऐकतातही आई वडिलांचे. का म्हणता सरपंच भाऊ, आता बघितलं ना तुमच्या वावरात आला सोनू तर, हं? बिना माहीत केल्याने आला मग. हा, होते कधी कधी. आता ते त्याच्या दोस्ताने चला म्हणलं म्हणून आला तो. आम्ही वावरामध्ये शांताना मी, बापा सोनू येणार होता आला नाही, बापा सोनू येणार होता आला नाही, बस असंच म्हणत होता. आता येईल मग येईल, आता येईल मग येईल. कोटचा येते बाबा, तो तर तुमच्या वावरात आला होता. हो हो, बरोबर आहे ना, वाटला तर असेलच म्हणा. चला जाऊ द्या, आता का करायचं आहे. हा, शांताराम पाणी सांग ना, प्याचं पाणी सांग. अरे बघा हं, गोष्टा गोष्टामध्ये विसरूनच गेलो प्याचं पाणी आण म्हणून सांगायला. सोनू, ए सोनू, अरे प्याचं पाणी आणशील बेटा आधी.
हो हो मम्मी, प्याचं पाणी म्हणत आहेत ना.
हट बापा, मी चहा पण छानलं. एक काम कर सोनू, तू प्याचं पाणी नाही, मी चहा घेऊन येते.
हो मम्मी.
अजून का म्हणता सरपंच भाऊ?
आई, भाजी कशाची बनवून राहिली?
आता तोच विचार करत होती की भाजी कशाची बनवू म्हणून. वांग्याची बनवतो म्हटली.
आई, वांग्याची भाजी बनवू नको ना.
वांग्याची नको बनवू तर कशाची बनवू?
काही दुसरी बनव, पण वांग्याची नको बनवू आई. वांग्याची भाजी खाऊ खाऊ त्रास येऊन गेला. सगळ्या कार्यक्रमामध्ये वांग्याचीच भाजी बनवतात ना.
काऊन नारायण, सगळ्या ठिकाणी का वांग्याचीच भाजी मिळाली का तुला? कोणी पनीर बनवतात, कोणी ते आलू चना बनवतात.
आई, आता मी ज्यांचे ज्यांचे डेकोरेशनचे ऑर्डर घेतलं होतो ते साधारण लोक होते ना, हाय फाय नव्हते. जे हाय फाय राहतात ते बनवतात 2-3 भाज्या. 2-4 जणांच्या घरी बनवला होता डबल भाजी, नाही तर सगळे वांग्याचीच भाजी.
असं का? तर सांग ना, तर मग कोणती भाजी बनवू तू सांग हं? तुझ्या मताने.
आई, सोयाबीनची वडी बनव ना.
अरे सोयाबीनची वडी ठीक आहे, पण तुझ्या बाबांना नाही आवडत ना.
तर मग एक काम कर आई, बेसन बनव.
ठीक आहे, बनवते, बेसनच बनवते. आणि होणार आहे ना तो डेकोरेशनचं सामान वगैरे बरोबर ठेवलं का? चांगला त्या टिनाच्या संदुकामध्ये ठेव, नाही तर फालतू उंदीर बिंदीर कातरून टाकतील.
हो हो, तिथंच ठेवलो ना, तिथंच ठेवलो. आणि आई, ते आगलावे काकाजी नाही का, त्यांचा फोन आला होता. तुला फोन केलो म्हणत होते तर फोन लागला नाही म्हणत होते.
काय म्हणते, कधी आला होता फोन?
मग अशीच आला होता आई, 5 वाजेकडे.
आणि आता सांगून राहिला का तू?
तू होतीच नाही ना आई, मग कोणाजवळ सांगितलं असतं?
तिथं किती वेळची आली घरी?
तू घरी आली तर मी नव्हतो. लावून घे फोन, लावून घे त्यांना.
काही सांगितलं नाही का तुझ्याकडे?
म्हणत होते ते बाया मिळाल्या का म्हणून, तर मी म्हटलं मला माहित नाही आहे बा. कशाच्या बाया आई?
अरे बेटा, ते तिकडे मौद्याकडे नाही का कापूस लागवडीसाठी जायचं आहे, तर 4-5 दिवसाच्या मुक्कामानं जायचं आहे, तर त्याच्यासाठी बाया पाहिजेत होत्या म्हणत होते. ते आले होते काल आपल्या घरी.
असं का, ते आले होते, काकाजी आले होते का?
हो हो, तेच आले होते. त्यांच्या भावाचाच वावर आहे म्हणत होते, तर तिथं पाहिजेत म्हणत होते मंजूर.
मग भेटले का आई?
हो मिळाले ना. दुर्गा अजून रजनी नाही का, त्या दोघी जणी येऊन राहिले.
आई मुक्कामाने जायचं आहे म्हणते ना मग?
हो तर ते दोघे आणि रजनी त्याच्या घरचे दोघे. आणि नारायण आपल्याला पण जायचं आहे हां, तू आणि मी दोघे जण जाऊ.
कशाला आई? हां, आताच मी आलो, 2 दिवस नाही झाला आलो तर, आणि आता तिकडे चाल म्हणते.
अरे 4-8 दिवसाचं काम आहे ना, आणि कामही हलका फुलका आहे. त्या कापसाच्या बिया फक्त लावणे, मांडणे आणि त्यांच्यावर माती झाकणे बस. कसे 8-10 हजार रुपये येतील तर पराबिरा लावायच्या कामात येतील ना. हं?
पण आई मी आणलो ना, हं? पैसे आहेत ना माझ्याकडे, ते वावराच्या कामात लावू.
काऊन लग्न बिग्न करायचं नाही आहे का? हं? लग्नात किती खर्च येते, ते लग्नाच्या कामात येतील. सोना बिना हा तो घ्यायचा आहे, ते राहू दे तसेच. आपला बाहेरच्या बाहेर खर्च निघाला पाहिजे म्हणून म्हणलं आता. नाहीतरी आता माटी गिटी तुरी तारी लावून झाल्या आपल्या. खारी लहान लहान आहेत, काही 8-10 दिवस ते येत नाही लावायला. आणि इकडे आपल्याकडे कशाची मजुरी आहे आता? तू मस्त दुकानाकडे जाऊन बसते दिवसभर, आणि जास्ती नाही माटी गिटी टाकायला, नाही तर ट्रॅक्टर बिक्टरवर किती रोजी देणार आहेत, आणि ते हमालीचे कामं. म्हणून बा असा मी विचार केला, म्हणून म्हणला चला आपण हे नाही चालले जाऊ दोघे मायले का. आता मी येतो म्हटले म्हणून ते तयार झाले, नाही तर काही होत नव्हते, नाहीच म्हणत होते. नाही म्हणत असतील तर मग फोन करून टाकतो ते आगला भाऊला की नाही मिळाल्या बाया म्हणून.
नाही नाही आई, राहू दे राहू दे, आता बाया तयार झाल्या म्हणते ना. हं, राहू दे राहू दे, जाऊन जाऊन त्या आगलावे काकांना फोन लावून सांगून दे.
पाहणार आहे ना, विचार करून घे बाबा, उद्या म्हणशील नको तूच चल म्हणली आई, तूच चल म्हणली म्हणून.
नाही म्हणत ना आई, कुठेही काम करायचंच आहे ना आता. इथंही का का घरी बसून राहिलो असतो का? वावरा शेतात काम केलोच असतो ना. येऊन जाऊन तो पण अनुभव घेऊन घेऊ. कधी निघायचं आहे मग?
आता ते उद्या सायंकाळी म्हणत होते, आता फोन लावून विचारतो का म्हणतात तजू.
नारायण, ओ नारायण. हो आलो बाबा आलो.
कशाला फोन केला होता तर फोन लावून टाकते. कुठं ठेवली बाबा मोबाईल मी?
नाही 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 नाही, तेवढ्या भावात भेटतच नाही ना. अबे तुला पहिलेच म्हटलं होतो, हं, घेऊन घे घेऊन घे म्हणून, ऐकलं नाही. आता मग रेट वाढला तर कोणाला सांगते? हम्म, हम्म, हम्म. नाही नाही, तसा नाही, तसा कुठं चिल्लर 50 रुपये कांदा विकून राहिला. हं? अरे 30 किलोची बॅग 650ला मिळत आहे, घेऊन टाक घेऊन टाक. अरे परवडते बापा. हं? 40 रुपये 50 रुपये मार्केटला कांदा जाऊन राहिला. नाही नाही, असं कसं 650ची बॅग आणि तुला 500ला देईन का? नाही नाही, जमतच नाही तो काम. हो हो बरोबर आहे, तू जुना गिराईक आहे. हं? पण मलाही पटलं पाहिजे ना. हं? तुलाच देऊन देईन, मला 500ला आली ना तुला 500लाच देईन, तर मग मी का खाणार? हो पागल झाला, तेवढे कांदे कोण घेऊन ठेवते का? नाही नाही, पाहून घे तू दुसरीकडे पाहून घे, आपल्याकडे नाही जमत. ठीक आहे ठेवतो, हा फोन येऊन राहिला दुसऱ्यांचा. अबे हाय कटला कोणाचा फोन होता तर. बरं झाला हं, कांद्याचे कट्टे 100 घेऊन ठेवलो होतो, फायद्यात राहिला माणूस यावर्षी. एक महिन्यात नाही तर दाम दुप्पट पैसा होऊन गेला माणसाचा. एकात तोडा सोनाच घेऊन ठेवून देतो आता. हा हॅलो, कोण?
आगलावे भाऊ बोलता का?
हो हो, आगला वेज बोलत आहे. तुम्ही कोण बोलता?
मी मंजुळाबाई बोलत आहे.
हा काकू बोला बोला. नंबर तर सेव्ह केलं होतं पण नाव नाही आला बाबा. पटकन उचललं ना त्याच्यामुळे नाही आला असेल नाव. का म्हणता काकू, भेटलं का मजूर?
हो हो मिळाले ना, 3 बाया आणि 3 माणसं आहोत आम्ही.
म्हणजे तुम्ही पण येऊन राहिले का काकू? बढिया आहे मग.
हो आता बायांना म्हटले तर त्या बाया म्हणाल्या की तुम्ही येत असाल तर आम्ही येतो, नाही तर नाही. मग करावं लागली बाप्पा मलाही तयारी.
तर मग येतो मी टेम्पो घेऊन, सायंकाळी 5 वाजे येतो तुमच्या गावी.
हो हो ठीक आहे ना, या. आणि हे बघा आगलाय भाऊ, ते पैसे ना माझ्याकडे द्यायचा. हां, पैसे त्यांच्या हातात द्यायचा नाही, हां माझ्याकडे द्यायचा, मी देईन मग त्यांना.
ठीक आहे ना, तुम्ही जसे म्हणता तसे.
आणि आगलाय भाऊ, ते एका जणाच्या मागे 100 रुपये देईन असे म्हटलं होतं.
हो हो काकू, मी म्हटलं होतं ना, हं? देईन देईन.
नाही नाही तसे नाही, मी का म्हणत आहे आता आम्ही घरचे दोघे जण आहोत, मग उद्या म्हणाल की तुम्ही घरचेच तर दोघे जण आहात, हं? मग तुमच्या हिश्श्याचे कसे देऊ? तसं नाही चालणार बा. हं? जसे आता 6 जण येत आहोत तर 6 जणांचे पाहिजेत 600 रुपये.
माझ्यापेक्षा चालू बाई दिसून राहिली.
हॅलो हॅलो, आवाज येत आहे का?
हा, येत आहे, येत आहे, आवाज येत आहे. हो, आला लक्षात, तुम्ही बोलले ते आला. हो, तुम्ही घरचे आहात दोघे जण, तरी पण मी तुम्हाला 600च रुपये देईन ना.
तेच म्हटलं बापा, आपण कसं सरळ तोंडावर बोलतो, मागे बोलत नाही.
हा, तर हे बघा, उद्या ते आपल्यासोबत सगळा खा प्याचा सामान पकडून घ्यायचा हा?
खा प्यायचा म्हणजे पाणी नाही मिळेल का तिथं?
नाही नाही, पाणी तर तिथं मिळेल. प्याचा म्हणजे चहा वगैरे बनवाल ना तुम्ही, तर त्याचा सामान म्हटलं. आणि बिस्तर, हं? बिस्तर पकडून घ्याल.
म्हणजे बिस्तरही आम्हालाच पकडावं लागेल का? तिकडून मिळणार नाही का? तुम्ही तर म्हणत होते की सगळीच व्यवस्था आहे म्हणून.
अरे बाप्पा, सगळी व्यवस्था म्हणजे राहण्याची व्यवस्था म्हटलं आणि पाण्याची.
आणि स्वयंपाक स्वयंपाक कुठं करायचं मग? चुली बिली आहेत की नाही? हां, काळ्या बिळ्या?
हो हो, चुली काड्या बिड्या आहेत, पण आता पाऊस पाणी येतो तर कसा, हं? एखादा स्टोव वगैरे असला तर बरा होईल. असेल जास्तीचा एक्स्ट्रा तुमच्याकडे तर आणून घ्या.
स्टोव तर आहे, पण माटीचं तेल आता कुठं मिळते? माटीचं तेल नाही मिळत ना.
नाही म्हटलं तर छोटा गॅसचा सिलेंडर राहते ना, तो तो असेल तर आणून घ्या, हं? छोटा आणले तर होऊन जाते. तर मग ठीक आहे, मी उद्या येतो 5 वाजे सायंकाळी. रेडी राहा तयारी करून एकदा. आणि हे बघा काकू, अजून एकदा सांगतो, तिथं फक्त राहायला घर मिळेल तुम्हाला आणि काळ्या बिळ्या आहेत स्वयंपाक करायला. तरी पण सांगतो, सिलेंडर छोटासा पकडून घ्या आणि बाकीच्या सगळ्या वस्तू ज्या ज्या लागतात तुम्हाला त्या सगळ्या तुम्हालाच आणायच्या आहे. तिथं काही तांदूळ बिंदूळ काही काही नाही मिळणार. भाजीपाल्याच्या सगळ्या सगळ्या तुम्हालाच बघायचं आहे. कसं स्पष्ट सांगितलं तर बरं, नाहीतर मग उद्या म्हणा लागलं भाऊन असं सांगितलं तसं सांगितलं ना, आता काहीच नाही आहे. चला मग ठीक आहे, ठेवतो, उद्या येतो 5 वाजे.
हो, ठीक आहे, ठीक आहे.
मी तर जेवण वाढून दिलं नाही, कुठं गेली तुझी आई? माहित नाही बाबा. मंजुळा, ए मंजुळा.
काय झालं हो? ताटामध्ये तर तेवढा आहे आणि आवाज देतात नुसते. मी म्हटली एवढ्या लवकर का संपवून टाकला का का बाबा ताटातला भात?
हा का एवढ्या एका वेळेस वाढावं लागते का ताटामध्ये भात? इथं मार देऊन दिला भात ना, कुठे जाते तर तिकडे? हा, तू जेवण नाही करत का? का करून राहिली तिकडे? हा, जेवण कर.
अहो, ते सामान बघते ना थोडासा. ते एक शेगडी होती ना आपल्याकडे, ते बघत आहे.
आता शेगडी कशाला लागते तुला? काहून शेगडी आहे नाही का गॅसची?
अहो, उद्या तिकडे चालला तर ते पाहिजेत ना. हां, शेगडी बिगडी पकडावं नाही लागेल का?
बाप रे बाप, शेगडी गिगडी पकडून जाणार आहे का? का काहून तू तर म्हणत होती ना तिथं सगळी व्यवस्था आहे म्हणून.
हो, आहेत काड्या बिड्या, पण पाहिजे ना आपल्याजवळ. हं, पाणी वगैरे आला, काड्या बिड्या ओल्या झाल्या तर मग.
आपल्याजवळ राहिले साधन, कधी चहा वगैरे बनवतो म्हटलं पटकन पेटवला आणि बनवला चहा. म्हणून म्हणतो कशाला दुसऱ्याच्या भरोश्यावर राहायच्या.
लावली होती का आई त्या आगलावे काकाला फोन लावली होती?
हो हो, लावली होती ना.
काय म्हणाले मग?
येतो म्हणाले उद्या 5 वाजे.
आई तर मग बिस्तर वगैरे न्यावं लागेल ना हं?
हो हो, बिस्तर वगैरे न्यायचं आहे आणि सगळं सामान न्यायचं आहे आपलं, तांदूळ, भाजीचा वगैरे.
गंज बिंज सगळेच का? ते नाही देणार आहेत का?
आता ते कुठले गंज बिंज देतील हो? हं? इकडूनच न्यावं लागेल ना, एकत्रच बनवू तिघेही जण स्वयंपाक. आता उद्या जाऊन त्यांना सांगते की एकत्रच करू स्वयंपाक म्हणून. हं? 2 गंज पकडला तर होऊन जाते आणि एक चहासाठी गंज, आणि पाण्याचा घगरा वगैरे तर नाही पकडू, ते देतील तिकडेच्याच. पाण्याची वगैरे व्यवस्था आहे म्हणाले ते.
मंजुळा उद्या 5 वाजे येणार आहेत ना, आतापासून का करून राहिली? जेव इथं बस भरा सोबत, जेव सोबत. मग उद्या सायंकाळचं जेवण तर मी एकटाच जेवीन ना, म्हणून म्हणतो सोबत बस आता आज. न आपला ताट बनव आणि बस.
तुम्ही ना आता नंतर जेवीन म्हणत होती मी.
नाही नाही, नंतर बिंतर काही नाही, आधी जेवण कर. आणि डबल डबल सामान काही पकडा नको हं? आता त्यांनाही विचारशील ते कोणता सामान पकडतात तर मग तसे सामान पकडा बरोबर.
अहो तर बिस्तर गिस्तर तर सगळ्यांनाच पकडावं लागेल ना, फक्त हे गॅस सिलेंडर आता त्या तर तयार नाही होणार. हं? आणि आहे का नाही आहे त्यांच्या घरी? आता आपल्या घरी आहे तर म्हणतो आपल्या घरच्याच पकडून घ्यायचा.
आई तू त्या काकांना म्हणायला पाहिजेत होता ना, गॅस बीस तिकडूनच व्यवस्था करून द्या म्हणून. फालतूमध्ये एवढ्या दुरून तिकडे न्या.
म्हटले मी तर म्हणाले ते काड्याची व्यवस्था वगैरे आहे, पण मी काय म्हणते भूक नसावी पण शिदोरी असावी नाही का, म्हणून म्हटलं धरून घ्यावा, छोटावाला सिलेंडर आहे आपल्याकडे तर पाहिजे, वेळेवर कामात येते ना.
मग मी करू लागतो ना आई, तू जेव ना, ये बस, बनव ना ताट. नाही तर आई माझ्याजवळच बस, हा एवढा मोठा भात मी नाही खात.
किती भात दिली? थोडासाच आहे, एवढासा भात नाही खात एवढा जवान पोरगा ना.
नाश्ता केलो नाही, थोडासा बाहेर गेलो होतो तर.
का बापा लहान पोरगा असल्यासारखा तुला सांगावं लागते? हां, आता जेवायच्या आधी कुठे नाश्ता करायला गेला होता का?
आई तिकडे गेलो चौकामध्ये, हा झाबरू भेटला, म्हणायला बसला अबे यार पुष्कळ दिवस झाला भेटला नाही काही नाही, तेवढे पैसे कमवून आणला तर नाश्ताही नाही चालत का, असा तसा बोलला.
त्याला काय किती चारते तो नाश्ता? आता झाला ना, आता घरच्या भातभाजी वाचेल नाही का?
नाही वाचत आई, आणि वाचेल तर उद्या फोडणी टाकून देशील भाताला.